नमस्कार, Jalgaon Garjana live YouTube channel आपण सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा. जामनेर तालुक्यातील पहुर येथील वाघूर नदी पात्रातील फरशी पूल दुरुस्ती करण्याची मागणी सर्वसामान्य नागरिकांमधून केली जात आहे. वाघूर नदी पात्रातील हा फरशी पूल अनेक दिवसांपासून तुटलेला असून याकडे कोणीही लक्ष देत नसल्याने सर्वसामान्य नागरिकांमधून नाराजी व्यक्त केली जात आहे. शनिदेव मंदिरात जाण्यासाठी पहुर येथील नागरिक या पुलावरून ये जा करीत असतात. तसेच छत्रपती संभाजीनगर जळगाव महामार्गावर असलेल्या पहुर येथील वाघूर नदी पात्रावरील पुलावरून मोठ्या प्रमाणात वाहने वापरत असल्याने अनेक नागरिक या फरशी पुलावरून ये जा करीत असतात. मात्र अनेक दिवसापासून हा पूल तुटला असल्याने हा पूल दुरुस्ती करण्याची मागणी पहुर येथील नागरिकांमधून होत आहे. तसेच या पुलाकडे पहुर येथील लोकप्रतिनिधी यांनी लक्ष द्यावे अशी मागणी सर्वसामान्य नागरिकांमधून केली जात आहे.